कर्ज काही केल्या कमी होत नाही, तर मग करा हा मंत्राचा उच्चार आणि तोही अमावस्येच्या दिवशी. कर्जमुक्त होण्याचा प्रभावी उपाय. नमस्कार मंडळी, तुम्ही कितीही प्रयत्न केलेत, कितीही पैसा कमवला तरी कर्जाचं ओझं काही कमी होत नाहीये का? घरात पैशाची चंचलता आहे का? मिळालेला पैसा हातात टिकत नाही का? मग आजचा व्हिडिओ अगदी खास तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे अमावस्येच्या दिवशी करायचा असा एक प्राचीन, प्रभावी आणि खूप श्रद्धेने केलेला मंत्र आणि उपाय, ज्यामुळे कर्जमुक्तीचे मार्ग उघडतात आणि आर्थिक अडचणी दूर होतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम आपण अमावस्येचं महत्त्व काय आहे ते जाणून घेऊयात. तर प्राचीन ग्रंथानुसार अमावस्येचा दिवस हा पित्र, वाईट ऊर्जा, वाईट नजर आणि आर्थिक संकटे नष्ट करण्यासाठी सर्वोत्तम मानला जातो. या दिवशी केलेले मंत्र, साधना आणि उपाय हे जलद फलदायी होतात. अमावस्येच्या रात्रीची ऊर्जा अतिशय तीव्र असते, त्यामुळे नकारात्मक ऊर्जा हटवण्यासाठी आणि कर्जमुक्तीसाठी अमावस्याचा हा खास दिवस आहे. तर आता आपण बघूया उपाय कधी आणि कुठे करायचा आहे. तर हा उपाय तुम्ही अमावस्येच्या रात्री 8 वाजल्यापासून ते 12 वाजेच्या दरम्यान करायचा आहे. घराच्या दक्षिण दिशा किंवा अंगणात किंवा शक्य असल्यास तुळशीपुढे किंवा देवघरात केला तरी चालतो. शक्य असल्यास पांढऱ्या किंवा पिवळ्या कपड्यांमध्ये बसावे. आता आपण बघूया या उपायासाठी लागणाऱ्या वस्तू कोणत्या आहेत. अगदी घरातल्या आणि मोजक्याच वस्तू आहेत. तर सर्वप्रथम पहिली वस्तू म्हणजे एक तुपाचा दिवा आपल्याला लागणार आहे. तसेच 5 लवंगा, तसेच एक हळदीची गाठी, 1 रुपयाचं नाणं, तांदूळ, गंध किंवा चंदन घेतलं तरी चालेल. या सर्व वस्तू एकत्र करून देवासमोर ठेवाव्यात. आता आपण बघूया कर्जमुक्तीसाठी अमावस्येचा मंत्र कोणता आहे तो. तर सर्वप्रथम दिवा पेटवून हळदीच्या गाठींवर गंध लावून घ्यावा. तसेच लवंगा तुपात टाकून दिव्यात ठेवायच्या आहेत आणि हा मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. तर मंत्र कोणता आहे तो बघा आता. ओम ऋणमुक्तेश्वराय नमः. हा अगदी सरळ साधा सोपा मंत्र आहे. तर प्रत्येक वेळेस मंत्र उच्चारताना दिव्याचा वास घरभर जाऊ द्यावा. मंत्र म्हणताना मन एकाग्र करावे आणि आपल्या आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी प्रार्थना करावी. आता बघा या मंत्रोच्चाराचा प्रभाव कसा होतो ते. तर हा मंत्र ऋणमुक्तीचा शक्तिशाली मंत्र मानला जातो. यामुळे तुमच्यावर असलेले जुने कर्ज, अनपेक्षित खर्च आणि पैशाची अडचण हळूहळू दूर व्हायला मदत होते. तसेच अमावस्येच्या रात्री हा उपाय केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि पैशाचा प्रभाव देखील सुरळीत होतो. कर्जमुक्तीसाठी हा मंत्र अतिशय प्रभावी मानला जातो. तर या व्यतिरिक्त देखील काही उपाय तुम्ही करू शकता. तर ते कोणते आहेत? तर त्या रात्री झोपण्यापूर्वी घराच्या चारही कोपऱ्यात गंगाजल शिंपडावे.
तसेच घरात शांती, पैशाचा ठेवा टिकवण्यासाठी दुसऱ्या दिवशी सकाळी तुळशीला शुद्ध पाणी घालावं आणि ओम महालक्ष्मी नमः हा मंत्र 21 वेळा म्हणावा. हे उपाय सातत्याने अमावस्याला केल्यास कर्जातून मुक्ती मिळते. तर मंडळी, तुम्हालाही कर्जमुक्ती व्हायची असेल आणि आर्थिक सुबत्ता हवी असेल तर मला खाली कमेंटमध्ये लिहा ओम ऋणमुक्तेश्वराय नमः. पाहूया किती जणांना या मंत्रावर श्रद्धा आहे ते. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. ही माहिती आपल्या ग्रुपमध्ये शेअर करा जेणेकरून इतरांना देखील त्याचा फायदा घेता येईल. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जरूर दाबा. धन्यवाद.